नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मराठी यूट्यूब चॅनलवरती माझा हा मराठीमधला पहिलाच व्लॉग आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Vrushali Vlogs. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी एक सर्वसाधारण घरातीलच स्त्री आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी घरातील डेली रुटीन, कधीकधी रेसिपीज आणि माझ्या आयुष्यातील सुखदुःखाचे अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझी जी रिअल जीवनशैली आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे सर्वसाधारण राहणीमान आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याला काही मी सजून धजून तुमच्यासोबत शेअर करणार आहे असं काही नाही. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल म्हणजे ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला, माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. तर वेळातला वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्यामुळे तुमचे अगदी मनापासून धन्यवाद. आणि चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.